पी एम विश्वकर्मा ट्रेनिंग सेंटर कागल येथे धोबी व सोनार ट्रेनिंग सेंटरची सुरुवात. पंतप्रधान विश्वकर्मा योजना अंतर्गत कागल येथे सोनार सोने चांदी दागिने बनवणे प्रशिक्षण केंद्र सुरू झाले आहे. या प्रशिक्षणाला महिला व पुरुष मोठ्या संख्येने हजर होते. या प्रशिक्षण केंद्रामध्ये विश्वकर्मा योजना अंतर्गत चर्मकार, धोबी, सुतार, सोनार, ब्युटी पार्लर अशा अनेक प्रकारचे शैक्षणिक प्रशिक्षण दिले जाते. त्यामध्ये प्रात्यक्षिक माहिती देऊन व्यवसाय कशा पद्धतीने करावा व त्याचे मार्केटिंग कशा पद्धतीने करावे याची संपूर्ण माहिती या प्रशिक्षण केंद्रामधून दिली जाते. कागलमध्ये प्रशिक्षण केंद्र गेली सात महिन्यापासून सुरू झाले असल्याने येथे येणाऱ्या सर्वांना योग्य मार्गदर्शन, मानसन्मान दिला जातो. त्याचबरोबर वैयक्तिकरित्या जी कोणती व्यवसाय बाबत अडचण असेल त्याचे योग्य असे मार्गदर्शन केले जाते. सोनार या प्रशिक्षण केंद्रामध्ये एक ग्रुप पंचेचाळीस लोकांचा असून असे सर्व विभागांमध्ये वेगवेगळे विभाग केल्यामुळे संबंधित प्रशिक्षण केंद्रापासून अनेक नागरिकांना फायदा होत आहे. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन घुडुभाई, हुपरी.
नमस्कार, विश्वकर्मा ट्रेनिंग सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी अ, विश्वकर्मा ट्रे ट्रेनिंग सेंटरतर्फे आपल्या सगळ्यांना अ, विनम्र अभिवादन करते की तुम्ही नवीन फॉर्म भरावे आणि आपल्याकडे आतापर्यंत अ, सुतारच्या पंधरा बॅचेस होऊन गेलेले आहेत, व कुंभारच्या देखील पंधरा बॅचेस होऊन गेलेले आहेत. आता देखील चालू आहे. सुतार ट्रेड बंद झालेला आहे, तो दुसऱ्या ट्रेडवर मर्ज करण्यात येणार आहे. अ, आपल्याकडे बार्बरच्या म्हणजे अ, न्हावी स- ट्रेडच्या आतापर्यंत दहा बॅचेस झालेल्या आहेत. आता नवीन ट्रेड सोनार, धोबी हे ट्रेड वाढलेले आहेत. या ट्रेडसाठी अ, बऱ्याच लोकांनी फायदा घ्यावा अशी आमच्या ट्रेनिंग सेंटरतर्फे तुम तुम्हा सगळ्यांना विनंती आहे. आणि ह्या योजनेबद्दल काही माहिती हवी असेल तर तुम्ही आमच्या ट्रेनिंग सेंटरसोबत कॉन्टॅक्ट करू शकताय.